मुंबई हायकोर्टाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं आज उद्घाटन होणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते दुपारी 3:30 वाजता सर्किट बेंचचं उद्घाटन होईल. या सोहळ्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासहित दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहतील. दरम्यान उद्यापासून सर्किट बेंचचं कामकाज सुरू होणार असलं तरी या खंडपीठावर कामकाजाचा मोठा ताण असेल. मुंबई हायकोर्टाकडून कोल्हापूर सर्किट बेंचकडे सुमारे 1,20,000 प्रकरणं वर्ग केली असून त्यामध्ये 15 निवडणूक याचिकांचा सुद्धा समावेश आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या फिरत्या खंडपीठाच्या अधिकार क्षेत्रामध्ये Kolhapur, सोलापूर, त्याचबरोबर सातारा, सांगली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या 6 जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, ऐतिहासिक असा क्षण कोल्हापूरकरांसाठी आहे आणि 42 वर्षांची प्रतीक्षा आज संपुष्टात येणार आहे. कशी सध्या भावना आहे कोल्हापूरकरांच्या मनात?
नक्कीच आपण पाहतो की 40 वर्षाचा प्रदीर्घ लढा आणि त्याच्यानंतर कोल्हापुरात आज आपण पाहतो की 3:30 वाजता High Court of Bombay Circuit Bench Kolhapur या शब्दासाठी खरं तर आपण पाहतो की 40 वर्षापासून लढा देण्यात आला आणि त्याच्यानंतर हा लढा आज प्रत्यक्षात या ठिकाणी यशस्वी होताना दिसतोय. संध्याकाळी 3:30 वाजता या ठिकाणी याचं उद्घाटन केलं जाणार आहे. कारण आपण पाहतोय की कोल्हापूरकर असेल, सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या 6 जिल्ह्यांनी मिळून वारंवार मागणी केलेली होती आणि ती मागणी आज पूर्ण होताना दिसते. आपण जी इमारत समोर पाहतोय ती आहे संस्थानकालीन हायकोर्ट. खरं तर संस्थानकालीन काळामध्ये देखील या ठिकाणी आपण पाहतोय की हायकोर्टाचं कामकाज चालायचं आणि त्याच ठिकाणी डिव्हिजनल बेंच बसणार आणि त्या ठिकाणी न्यायनिवाडा होणार आहे. एक प्रकारे आपण पाहतो की जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न प्रत्यक्षात उतरले कोल्हापूरकरांचं असं आपल्याला म्हणता येईल. कारण आपण पाहतो की जवळपास कोल्हापूरकर असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील 6 जिल्हे जे महत्त्वाचे आहेत त्यांना या ठिकाणाहून मुंबईला जाण्यासाठी खूप हेलपाटे मारावे लागायचे, खूप पैसा खर्च व्हायचा. तो सर्व पैसा आणि हेलपाटे आता थांबणार आहेत. एक प्रकारे आपण पाहतो की प्रदीर्घ लढ्याला यश आलेलं आहे. आज संध्याकाळी दुपारी 3:30 वाजता सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत या सर्किट बेंचचं उद्घाटन होणार आहे. आपण पाहतोय की Kolhapur Circuit Bench व्हावं यासाठी जो लढा झाला त्याच्यामध्ये रस्त्यावरची लढाई, न्यायालयीन लढाई या सर्व पत्र्यावर लढा दिल्यानंतर कोल्हापूरकरांना अखेर सर्किट बेंच मिळालेला आहे.
अगदी
आज याचं प्रत्यक्षात उद्घाटन होईल आणि उद्या सकाळी 10:30 वाजल्यापासून प्रत्यक्ष सर्किट बेंचच्या कामकाजाला सुरुवात होणार आहे.
धन्यवाद प्रताप दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.